नमस्कार, मी गणेश श्रीखंडे, उपविभागीय कृषी अधिकारी जत. चालू वर्षाची जतची परिस्थिती पाहता खरीपाचं सरासरी आपलं पेरणी क्षेत्र आहे पंच्याहत्तर हजार एकशे पस्तीस हेक्टर. त्यापैकी जवळपास आत्तापर्यंत सत्तर टक्के पेरण्या पूर्ण झालेल्या आहेत. पावसाचा विचार करता यावर्षी मे महिन्यामध्ये खूप चांगला पाऊस आपल्याकडे झाला. त्रेचाळीस मिलीमीटर सरासरी रेनफॉल असताना आपल्याकडे जवळपास दोनशे मिलीमीटर पाऊस झाला, म्हणजे जवळजवळ चारशे साडेचारशे टक्के पाऊस मेमध्ये झालेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी बऱ्यापैकी पेरण्या उघडीप झाल्यानंतर केलेल्या आहेत. यावर्षी बियाणाचा तुटवडा कुठलाच राहिलेला नाही आणि इथून पुढे भासणार नाही. आणि पिकाचा विचार करता यावर्षी मका असेल, तूर असेल यांचं क्षेत्र मोठ्या प्रमाणात वाढत आहे आणि बाजरीचं क्षेत्र थोडंफार कमी होताना दिसतंय. शेतकऱ्याचा कल ह्या दोन तीन पिकाकडे, त्यामध्ये उडीद पण आहे, मका, उडीद आणि तूर या पिकाचं क्षेत्र वरचेवर वाढत चाललेलं आहे. यावर्षी कृषी विभागामार्फत जवळपास बाराशे दहा हेक्टरवर प्रात्यक्षिकाचं नियोजन करण्यात आलेलं आहे. यावर्षी शासनाच्या निर्देशानुसार ऑनलाईन जे शेतकरी गट ऑनलाईन अर्ज करतील अशा गटांना बियाणं देणं अपेक्षित आहे आणि त्यानुसार बऱ्याच गटांनी अर्ज देखील केलेले आहेत. परंतु पहिलं वर्ष असल्यामुळं शेतकऱ्यांना काही अडचणी आल्या, त्यामुळे शंभर टक्के गटांचे अर्ज ऑनलाईन होऊ शकलेले नाहीत. परंतु शासनाच्या निर्देशानुसार ऑफलाईन गटांचे अर्ज घेऊन आम्ही बियाणं वाटप यावर्षी करणार आहे आणि ते गट परत आम्ही ऑनलाईन करून घेऊ. त्यामध्ये बाजरी आठशे हेक्टरवर आहे, तूर साठ हेक्टर, मूग पन्नास हेक्टर, मूगनंतर रब्बी ज्वारी दहा हेक्टर, मूगनंतर गहू दहा हेक्टर, उडीद चाळीस हेक्टर, उडीदनंतर गहू वीस हेक्टर, बाजरीनंतर हरभरा साठ हेक्टर, भुईमूग शंभर हेक्टर आणि बाजरी साठ हेक्टर. ह्याप्रमाणे आम्ही ह्यावर्षी प्रात्यक्षिक वेगवेगळ्या गावामध्ये राबवत आहोत. शक्यतो एका गावामधून एकच गट निवडला जाईल यासाठी आम्ही प्रयत्न करतो, म्हणजे सर्व एरिया आपला कव्हर होईल यासाठी असं नियोजन याप्रमाणे केलेलं आहे. दुसरा विषय असा आहे गुणनियंत्रणाच्या बाबतीत, यावर्षी बियाणाचा जरी तुटवडा नसला तरी खताच्या बाबतीत काही अडचणी आल्या तरी शासनाच्या निर्देशानुसार आपण दोन तीन विषयावर महत्त्वाचं काम करतोय. दुकानदारांची तपासणी असेल, जास्त दरानं कोण विक्री करत असेल किंवा लिंकिंग करत असेल तर अशावर यावर्षी आम्ही चांगला चाप बसवणार आहे. तर आम्ही प्रत्येक दुकानाच्या समोर लिंकिंगला बंदी घालण्यासाठी बोर्ड लावलेले आहेत. त्याचबरोबर तिथे हेल्पलाईन नंबर पण आपण शेतकऱ्यांना दिलेले आहेत. जर असं कोण चुकीच्या पद्धतीने विक्री करत असेल किंवा लिंकिंग करत असेल तर त्या हेल्पलाईन नंबरवर आपण शंभर टक्के कॉल करून तक्रार नोंदवायची आहे. यावर्षी कुठलेही अपप्रकार होणार नाहीत यासाठी यासाठी आम्ही खबरदारी सुरुवातीपासूनच घेत आहोत. आणि असे काही तुम्हाला शंका किंवा तक्रार असल्यास तुम्ही आपल्या हेल्पलाईन नंबरवर संपर्क करावा असं मी सर्व शेतकऱ्यांना या ठिकाणी आवाहन करतो. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.